रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 26 जानेवारी 2026. आज प्रजासत्ताक दिन. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आज सकाळी बरोबर 7 वाजता या ठिकाणी कंडीपाडा गावाच्या अलीकडे स्थित असणारं हे मास्टरजी सेवा आश्रम आहे, तिथून आपल्या परिक्रमेतल्या 87व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात केलेली आहे. नर्मदा मैयाच्या तटातटानेच हा मार्ग आहे आपला. या ठिकाणी बघा, नर्मदा मैया प्रवाहित आहे. नमामी देवी नर्मदे, नर्मदे हर. आणि या ठिकाणी आपला हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण विश्रांतीसाठी ज्या ठिकाणी थांबलो होतो ते आश्रम म्हणजे पूर्ण आदिवासी भागामधला आश्रम आहे. तरी पण त्या ठिकाणी मास्टरजी म्हणून आहेत, ते परिक्रमावासींची सेवा मनोभावे जमल त्या पद्धतीने करतात. आपल्याला विश्रांतीसाठी शेणानी सारवलेलं एक घर होतं. त्या घरामध्ये 8 ते 9 जण आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. त्या ठिकाणी आर्थिक चणचण भरपूर होती, त्याच्यामुळे ती गरज ओळखून आपण त्या ठिकाणी आपल्याला 8 ते 10 दिवसांपूर्वी चिखली पुण्यातून दिशाताई आबा पाटील यांनी 1100 रुपये रक्कम पाठवली होती. ती 1100 रुपये रक्कम आपण त्यांच्या नावे या मास्टरजींच्या खात्यामध्ये फोनपेद्वारे ट्रान्सफर केलेली आहे. त्याचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवण्यात येईल. फक्त विनंती एवढीच आहे की हाय म्हणून मेसेज पाठवा आणि नाव लिहून पाठवा, तर हा स्क्रीनशॉट मला पाठवता येईल त्या ठिकाणी. दिशाताई आबा पाटील यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. त्यांच्या आई वडिलांनी नर्मदा परिक्रमा पायी केलेली नाहीये, गाडीने केलेली आहे. पायी करण्याची इच्छा आहे, ती इच्छा लवकरात लवकर त्यांची पूर्ण हो अशी आपण नर्मदा मैया चरणी प्रार्थना करूयात आणि आपल्या पुढच्या परिक्रमेच्या पडावामध्ये आपण मार्गस्थ राहूयात. अशा प्रकारचा हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातल्या पगदंडीपासून निघाल्यानंतर थोडंसं 3-4 शेत सोडून आपण लांब गेलो होतो, पण पुन्हा आपण नर्मदा मैयाच्या किनारे आलोय. हेच तर किनाऱ्या किनाऱ्याने चालण्याचं वैशिष्ट्य आहे. कितीही लांब कुठेही गेलो आपण तरी एक पगदंडी आपल्याला असा सापडतो जो नर्मदा मैयाच्या दिशेने आपल्याला नेऊन सोडतो आणि त्या पगदंडीने आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ राहतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल ज्या आश्रमात आपण थांबलो होतो ते आश्रम सुद्धा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला स्थित होतं. काल रात्रभर मंजूळ असा नाद नर्मदा मैयाच्या प्रवाहाचा आपल्याला कानावरती ऐकू येत होता. आणि एका श्लोकामध्ये म्हटलेलं पण आहे, धोनच समस्त पातकारी दारिता पदाचलम. त्या पद्धतीने आपली पूर्ण रात्र सुंदर अशी गेलेली आहे त्या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे पुढचा. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा, पलीकडं नर्मदा मैयाचा मुख्य प्रवाह आहे आणि या ठिकाणी सुद्धा या पात्रामध्ये अलीकडं पाणी आहे. आपल्याला असं वाटेल की ही दुसरी कुठली तरी मैया आहे, त्याच्यामुळे आपण पार करून पलीकडं जाऊ, पण तसं नाही आहे. ही सुद्धा नर्मदा मैयाच आहे. हा नर्मदा मैयाचाच प्रवाह आहे, त्याच्यामुळं याच्या अलीकडून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. दोन्ही प्रवाह समोर जाऊन कुठेतरी एकत्र होतील. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी स्पष्ट दिसतंय बघा, नर्मदा मैयाचा प्रवाह दोन भागामध्ये विभाजित झालेला आहे. एक भाग पलीकडून चाललेला आहे आणि एक हा अलीकडून चाललेला भाग आहे. अशा प्रकारे आपण या नर्मदा मैयाच्या या प्रवाहाच्या शेजारून शेजारून शेताच्या काठाकाठाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किनाऱ्या मार्गाने या पगदंडीने चालत असताना कधी कधी असं वाटतं, अरे पगदंडी पुढे जाऊन संपते, आता दुसरा कुठला मार्ग आहे का? पण तसं नसतं. ही पगदंडी पुढेही असते, पण ती आपल्याला दिसत नसते म्हणून आपल्याला संपली असं वाटतं. हे बघा, या ठिकाणी आता आहे पगदंडी पुढे, फक्त ती गोल गोल फिरत असते, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की पगदंडी संपली का काय, पण असं कधी होत नाही. पगदंडी जर संपली तर दुसरीकडनं कुठं ना कुठेतरी पगदंडीचा मार्ग असतोच, कारण इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा या मार्गाचा उपयोग होतो. त्याच्यामुळे हा मार्ग कुठे ना कुठेतरी तयार झालेलाच असतो. तो मार्ग फक्त शोधत शोधत आपल्याला परिक्रमेच्या पुढच्या पडावामध्ये एक एक पाऊल टाकत पुढे मार्गस्थ व्हावं लागतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाचा प्रवाह समोर आपल्याला दिसतोय आणि डाव्या बाजूला एक मैया आलेली आहे. आता ही मैया आपल्याला पार करून पलीकडे जायचंय. बघूयात आता कुठून मार्ग आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणाहून आपण बरंच लांब आलोय, पण या मैयाचं पाणी थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे आता कुठे मार्ग भेटतोय माहित नाही. आपण या मैयाच्या किनाऱ्याने आता सरळ पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आता पलीकडे जाऊयात, कारण इथंच पाणी थोडंसं कमी झालेलं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मैयाला इथून आपण पार केलेला आहे आणि समोर एक मार्ग दिसतो आपल्याला, त्या मार्गाने आता वरती चाललोय आपण, कारण या दिशेला नर्मदा मैयाचा प्रवाह चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर या ठिकाणी शेत लागलेलं आहे. या शेताच्या पलीकडून नर्मदा मैयाचा प्रवाह चालू आहे. आपण या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. अशा प्रकारे पुन्हा आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला आलोय, पण इथून पुढे मार्ग आहे का नाही माहित नाही, कारण सगळा चिखल दिसतो या ठिकाणी खाली बघा. आणि आपल्याला आता इथून शेतात कुठेतरी चढावं लागेल वरती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून चढून तर आलोय आपण, थोडंसं अवघडच होतं, पण आता पुढेही मार्ग दिसत नाहीये. आपण या शेतात उतरूयात आणि शेताच्या बाजूने काही मार्ग सापडतोय का बघूयात. आपल्याला नाही सापडला तर या शेताशेताने आपण पुढे मार्गस्थ होऊयात, पुढे मार्ग सापडेपर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याच्या पुढच्या शेतात आल्यानंतर या ठिकाणी हा पगदंडी सापडलेला आहे आपल्याला. या पगदंडीने आपण आता चंदन घाटच्या दिशेने लालपूर या ठिकाणी जाण्यासाठी मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किनारा मार्गामध्ये बरेच अनुभव येतात आपल्याला. काही ठिकाणी मार्ग नसतो. उदाहरणार्थ आता या ठिकाणी मार्गच संपला होता, कारण तिथे नर्मदा मैयाचं पाणी होतं, त्याच्यामुळे आपल्याला एका शेतामध्ये वरती चढावं लागलं. आता तिथून आपण दुसऱ्या शेतात येऊन त्या शेताशेताने पुढे मार्गस्थ आहोत. अशा प्रकारचा हा परिसर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. हा पगदंडी मार्ग तर पक्का दिसलेला आहे आपल्याला. आता पाठीमागे सरळ सरळ 2-3 शेतातून आपण ढेकळा ढेकळांनी पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी एक पडीक शेत सापडलेलं आहे आपल्याला. अशा प्रकारचं हे पडीक शेत आहे. नर्मदा मैया या ठिकाणी प्रवाहित आहे या झाडांच्या पलीकडून आणि आपण पुढे मार्ग शोधत मार्गस्थ आहोत. या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारी कोणताच मार्ग नाहीये, त्याच्यामुळे आपण आता दुसरा मार्ग शोधतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या शेतामधून बाहेर पडल्यानंतर आपण सरळ सरळ पठारांनी मार्गस्थ झालो आणि पुढे बघा या ठिकाणी आपल्याला एक पगदंडी भेटलेला आहे. त्या पगदंडीने आपण पुढे मार्गस्थ आहोत. या ठिकाणी एक तलाव आहे मोठा, याच्या पलीकडे इथून दिसतोय तो तलाव, मोठा तलाव आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे पलीकडून जाण्यासाठी तो मार्ग बंद आहे. आता या मार्गाने आपल्याला कुठपर्यंत जाण्यासाठी मार्ग भेटतोय ते बघूयात. चंदन घाटापर्यंत आता आपल्याला लालपूरमध्ये पोहोचायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथल्या शेतांमध्ये बघा अशा प्रकारची दलदल अजून पण आहे, त्याच्यामुळेच कदाचित तिकडे मार्ग नसावा, कारण अशी दलदल कुठे ना कुठेतरी किनाऱ्याला सुद्धा असेलच. इथून पुढे आपल्याला आता साधारण 10 ते 12 किलोमीटर शेताशेतातूनच मार्गस्थ व्हायचंय असं आपल्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता त्या पद्धतीचाच मार्ग शोधूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शेताशेतातल्या पगदंडीने साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी आपल्याला एक मोठा रस्ता भेटलेला आहे. त्या रस्त्याने आता आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून साधारण 8 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर हे कचरा टोला नावाचं गाव आपल्याला या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आपल्याला सरळ सरळ पुढे लालपूर चंदन घाटच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या रस्त्याने आपण सरळ सरळ मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी बघा हा कचरा टोलातून सरळ जाणारा मार्ग आहे आणि इथे नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून बोर्ड भेटलेला आहे आपल्याला. याचा अर्थ सर्व परिक्रमावासी या सरळ मार्गाने इथून येत असतील आणि इकडे पुढे जात असतील. आपणही त्याच मार्गाला आता लागलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सिमेंटच्या रस्त्याने मार्गस्थ आहोत आणि साधारण 3 शेत पलीकडं नर्मदा मैया प्रवाहित आहे. पलीकडं जी टेकडी दिसते आणि अलीकडून ही शेतं दिसतात, त्याच्यामध्ये जो आपल्याला खोलगट भाग दिसतोय त्या ठिकाणाहून नर्मदा मैया प्रवाहित आहे आणि आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत चंदन घाटच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने कचरा टोला या गावातून साधारण 2 किलोमीटर सरळ मार्गस्थ झाल्यावर एक आडवा मार्ग लागलेला आहे. याने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी टेढी संगम म्हणून तीर्थ आहे, म्हणजे टेढी मैया आणि नर्मदा मैया यांचा संगम या ठिकाणी समोर आहे. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आता मार्ग नाही आहे इथून पुढे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी दर्शन घेऊन परत आलेल्या याच रस्त्याने आपल्याला थोडंसं पाठीमागे जावं लागणार आहे असं वाटतंय. बघूयात काय अनुभव येतोय आपल्याला ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर पुन्हा पोहोचलोय. हाच चंदन घाट आहे, यालाच टेढी संगम असं म्हणतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं पाठीमागं आश्रम स्थित आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पुढचा मार्ग कसा आहे तो विचारूया. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी चंदन घाटावरती आणि टेढी संगमामध्ये दर्शन करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. चंदन घाटावरती या ठिकाणी स्थित आश्रम होता, त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले सेवेकरी आले होते सेवा देण्यासाठी म्हणून. त्या ठिकाणी आपण बालभोग स्वीकारून पुढे मार्गस्थ होत आहोत. ज्या मार्गाने आपण इथपर्यंत आलो त्याच मार्गाने आता आपल्याला पाठीमागे जावं लागणार आहे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डाव्या बाजूने आपण आलो होतो आणि चंदन घाटावरती जाऊन दर्शन घेऊन त्या ठिकाणी आश्रमामध्ये बालभोग स्वीकारून आपण आता परत आलोय आणि या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक मुख्य हायवे लागलेला आहे. या हायवेने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा ब्रिज आहे, त्या पुलाखालून या ठिकाणी बघा ही टेढी मैया प्रवाहित आहे आणि टेढी मैया आपण ज्या ठिकाणी चंदन घाटावरती दर्शन घेतलं त्याच्या बाजूला नर्मदा मैयाला जाऊन भेटते. अशा या पवित्र तीर्थामध्ये आपण थोडा वेळ बसून आश्रमामध्ये बालभोग स्वीकारून दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. या मार्गाने आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. आता पुन्हा आपल्याला एक आडवा रोड लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या चंदन घाटावर स्थित असणाऱ्या आश्रमात आपण पुढच्या मार्गाची चौकशी केली असता त्यांनी आपल्याला शेता शेतातल्या मार्गाने जायला सांगितलेलं आहे. आपण या चौकात आलोय. हा मुख्य रस्ता उजव्या बाजूला जातोय, त्यांनी न जाता आपल्याला या डाव्या बाजूच्या मार्गाने जायचंय. या ठिकाणी बघा मा नर्मदा परिक्रमा पथ असा बाण केलेला आहे. इथून आपण पुढे मार्गस्थ आहोत. या डाव्या बाजूने थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा एक उजव्या बाजूला जाणारा डांबरी कच्चा मार्ग दिसतोय, त्यांनी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी मास्टरजी सेवा आश्रमातून साधारण 11 किलोमीटर पुढे आपण किनाऱ्या मार्गाने मार्गस्थ होऊन थोडंसं शेतातून सुद्धा यावं लागलं होतं आपल्याला. 11 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती आपल्याला या ठिकाणी चंदन घाट हे तीर्थ लागलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण दर्शन करून बालभोग घेऊन पुढे मार्गस्थ झालो. त्या ठिकाणी जे महाराज होते त्यांनी आपल्याला या मार्गानेच जाण्यासाठी सांगितलेलं आहे. शेता शेता नर्मदे हर. शेता शेताच्या मध्यभागातून हा डांबरी मार्ग स्थित आहे. त्या मार्गाने आता आपल्याला बसंतपूर, कंचनपूर असं करत पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण साधारण 1 किलोमीटर आतमध्ये मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी लालपूर नावाचं गाव लागलेलं आहे. या ठिकाणी 26 जानेवारीचा कार्यक्रम शाळेत चालू आहे. या शाळेपासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा बोर्ड लावलेला आहे नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून. आपल्याला इथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या लालपूर गावातून आपण आता बाहेर पडलेलो आहे आणि या रस्त्याने पुढे परिक्रमेच्या पडावामध्ये मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे या मार्गाने सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक पूल आहे जो पूर्ण बनलेला नाही, त्या पुलावरती आपण चढलोय. याचं कारण असं आहे की खालून जाण्यासाठी मार्ग नाहीये. ही एक मैया आहे, या मैयाचं पाणी या ठिकाणाहून येत आहे आणि खालून जायचं म्हटलं तर पोत्या पोत्यांवरून जावं लागतं. त्याच्यामुळे आपण या पुलावरती चढलोय आणि इथून खाली उतरून सरळ पुन्हा शेताच्या कडेकडेने या रस्त्याने पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर बघा दोन रस्ते दिसतात आहे. एक हा सरळ मार्ग आहे या मैयाच्या शेजारून आणि दुसरा बघा या ठिकाणी एक पगदंडी गेलेला आहे आणि वरती आपल्याला चुनरी लावलेली दिसते. तर आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणापासून वरती आल्यानंतर या ठिकाणी बसंतपूर गावाची हद्द चालू झालेली आहे. काही घरं पण आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहेत बसंतपूर गावातली. आणि आता आपण या शेतातल्या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत कंचनपूर या गावाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा आपला शेताशेतातला मार्ग आता चालू झालेला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक आडवा रस्ता लागलेला आहे आपल्याला. त्या आडव्या रोडने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला बघा एक पगदंडी गेलेली आहे, त्या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या खांबापासून रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या मार्गात दिशादर्शक खुणा ज्या लावलेल्या आहेत त्यांच्या साह्याने आपण या पगदंडी मार्गाने पुढे पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ आल्यानंतर पुन्हा एक आडवा रोड लागलेला आहे. निलगिरीची झाड आहेत आणि इथं दिशादर्शक चिन्ह लावलेलं आहे बघा, तो कपडा बांधलेला आहे. तिथून आपल्याला आता या रस्त्याने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं. या मार्गाने 200-300 मीटर आपण पुढे आल्यानंतर हा मार्ग सरळ चाललेला आहे आणि पुन्हा डाव्या बाजूला एक पगदंडी चाललेली आहे बघा, आणि इथं दिशादर्शक चिन्ह लावलेली आहे, त्यांनी आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने दिशादर्शक खुणांच्या आधारे आपण मार्गस्थ झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी बघा आपल्याला एक आडवा रस्ता लागलेला आहे. समोर जंगल दिसतंय. या आडव्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते दिसतात आहे, उजव्या आणि डाव्या बाजूचे. त्यातले आपल्याला तर या डाव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला पुढे कंचनपूरकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने साधारण 2 ते 2.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर पुन्हा आपल्याला एक आडवा रस्ता लागलेला आहे. त्यांनी आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी बोर्ड पण लिहिलेला आहे, मा नर्मदा परिक्रमा मार्ग कंचनपूर 1 किलोमीटर म्हणून. तर या बाजूने आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आपल्याला जी मार्गदर्शिका भेटलेली आहे परिक्रमेतली, त्या मार्गदर्शिकेनुसार आपण आता जो चाललेलो आहोत तोच तटमार्ग आहे. तटमार्ग म्हणजे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापासून सगळ्यात जवळ असणारा हा मार्ग आहे. आता आपल्याला पुन्हा किनारा मार्ग कधी लाभेल माहीत नाही, पण आता आपला शिवाला घाट येणार आहे पुढे. कंचनपूर या गावाच्या पुढे शिवाला घाट आहे. कदाचित तिथून पुढे तटमार्ग थोडाफार असू शकतो असं वाटतंय. बघूयात आता आपण काय काय होतंय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाला लागल्यानंतर बघा समोर या गावातल्या लोकांचा काहीतरी उत्सव आहे असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं जे आपल्याला मिरवणूक लागली होती ती मढई देवीची यात्रा आहे या ठिकाणी, त्याचा उत्सव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कंचनपूरच्या अलीकडे बघा एक पूल आहे आणि पुलाखालून एक मैया वाहते. त्याच्यामध्ये एवढं जलपात्र आहे, याचा अर्थ नर्मदा मैयाच्या किनारी ज्या ठिकाणी संगम होतोय त्या ठिकाणाहून मार्ग हा नक्कीच नसणार आहे. त्याच्यामुळे तर आपल्याला या ठिकाणाहून मार्गस्थ केलेला आहे पुढं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण कंचनपूर गावाच्या चौकात आलोय. या ठिकाणी पण बोर्ड लागलेला आहे शिवाला घाटकडे जाण्यासाठीचा. तर इथून आपल्याला आडवा जो रस्ता लागलेला आहे त्यांनी उजव्या बाजूला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण आता शिवाला घाटावरती पोहोचणार आहोत. साधारण 3 किलोमीटर शिवाला घाट आहे या ठिकाणाहून. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कंचनपूर गावातल्या त्या चौकातून साधारण 0.75 ते 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक वस्ती लागलेली आहे. या वस्तीपासून आपल्याला दोन रस्ते दिसतात आहे, डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा. तर उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये मार्गस्थ व्हायचं आहे. या मार्गाने सरळ पुढे आल्यानंतर एक वस्ती लागलेली आहे आपल्याला पुन्हा आतमध्ये. ही कंचनपूरचीच उपवस्ती आहे. याही वस्तीतून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. या वस्तीतून सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय, कुठल्याच रस्त्याला कुठेही वळायचं नाही. आता हा सिमेंटचा मार्ग पण संपेल असं वाटतंय पुढे गेल्यावर. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी आडवा रोड लागलेला आहे. इथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या वस्तीतून बाहेर पडलो आपण आणि हा सिमेंटचा मार्ग संपलेला आहे आणि शेताशेतातून पुन्हा हा पगदंडी मार्ग चालू झालेला आहे. याने आपण आता शिवाला घाटापर्यंत मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्गात लावलेल्या या दिशादर्शक खुणांच्या आधारे आपण शिवाला घाटाच्या दिशेने मार्गस्थ आहोत या शेतातल्या मार्गाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शेतातल्या मार्गाने सरळ सरळ मार्गस्थ होऊन दिशादर्शक खुणांच्या आधारे आपण या मुख्य डांबरी रस्त्यापर्यंत आलो. इथून उजव्या बाजूला आपण जर मार्गस्थ झालो तर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणून होतंय. आपण आता शिवाला घाटावरती जाऊन मैयाचं दर्शन घेऊयात, थोडा वेळ त्या ठिकाणी विश्रांती करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण शिवाला घाटावरती आलेलो आहे. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपल्या पाठीमागे या ठिकाणी आश्रम स्थित आहे. आपण या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. शिवालय घाटावरती सुंदर असं शांत असं मनमोहक वातावरण आहे आणि या ठिकाणी समोर जर बघितलं तर नर्मदा मैयाचं मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक शिवलिंग आहेत स्थित या सर्व बारीक बारीक मंदिरांमध्ये आणि या ठिकाणी एक शिव मंदिर आहे आणि हनुमान मंदिर आहे. या सर्वांचं दर्शन करून आपण या ठिकाणी थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. शिवालय घाटावरती स्थित असणाऱ्या आश्रमामध्ये आपण थोडा वेळ विश्रांती केली, इथल्या मंदिरांमध्ये दर्शन घेतलं आणि त्यांनी भोजन प्रसादीचं जे निमंत्रण दिलं होतं त्याचा स्वीकार करून भोजन प्रसादी प्राप्त करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जाण्यासाठी मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग आहे. या ठिकाणी नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जो पगदंडी मार्ग आहे त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत.
या आश्रमामध्ये फोनपे नाही, गुगल पे नाही. या आश्रमाच्या बाहेर दोन दुकानं आहेत, त्या ठिकाणी सुद्धा कोणताही स्कॅनर नाही. अशा प्रकारची या ठिकाणी नेटवर्कची अवस्था आहे. आपण महाराजांना विचारलं आपल्याकडे गुगल पे फोनपे काही आहे का, तर त्यांच्याकडेही नाही, साधा मोबाईल वापरतात ते. आपल्याकडेही रोख रक्कम नव्हती. मग त्यांच्या गावातल्या एका व्यक्तीला फोन लावून त्याच्या खात्यावरती आपण आपल्याला 8 ते 10 दिवसापूर्वी रोशन पिंपळे साहेबांनी जी 1001 रुपयाची रक्कम पाठवली होती, ती रक्कम आपण फोनपेद्वारे त्यांच्या खात्यावरती पाठवलेली आहे. ते सद्गृहस्थ उद्या किंवा परवा आश्रमामध्ये आणून ते पैसे देतील असं त्यांनी फोनवरती इथले जे महाराज आहेत त्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रोशन पिंपळे साहेबांनी परवा सुद्धा आपल्याला रक्कम पाठवलेली आहे, ती अजून तशीच शिल्लक आहे. ज्या कुठल्या आश्रमामध्ये आपण ती रक्कम देऊ त्यानंतर ते सांगण्यात येईलच. रोशन पिंपळे साहेबांचं मनपूर्वक आभार. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, त्याचबरोबर त्यांना सदैव सुख, शांती, समाधान व उत्तम असं आरोग्य लाभो असं आपण नर्मदा मैया चरणी प्रार्थना करूयात आणि आपल्या परिक्रमेतल्या पडावामध्ये पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनाऱ्याने पगदंडी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. टेढी संगमावरच्या चंदन घाटापासून ते या ठिकाणी शिवालय घाटापर्यंतचं अंतर साधारण 11 ते 11.5 किलोमीटर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या दिशादर्शक खुणा लावलेल्या आहेत. याचा अर्थ आपल्याला आता इथून वरती जायचंय. इथून पुढे आता किनारा मार्ग आपला थोड्या वेळासाठी सुटणार आहे. तर आपण पुन्हा 2 ते 2.5 किलोमीटर नंतर किनारा मार्गावरती भेटूयात, कारण या ठिकाणी नर्मदा मैया गोल फिरून जाते. तेवढा गोलाईचा भाग बहुतेक या शॉर्टकट मार्गाने पुढे मार्गस्थ केलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यावर अशा प्रकारचा हा शेताच्या कडेकडेने मार्ग आहे. या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 1.5 ते 1.75 किलोमीटर आपण या शेतातल्या मार्गाने सरळ सरळ मार्गस्थ झालोय. दिशा सोडायची नाही, फक्त सरळ दिशेने मार्गस्थ झालोय. तर या ठिकाणी आपल्याला हा मेन डांबरी रस्ता आलेला आहे, याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ठाडपाथर हे गाव लागलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. पण इथून किनाऱ्याने न जाता या ठिकाणी हा पक्का मार्ग आहे, त्यांनी डाव्या बाजूला जायला सांगितलेलं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा हा मोठा नाला आहे बघा, तो नाला नर्मदा मैयाला जाऊन भेटतोय, त्याच्यामुळे कदाचित तिथून आपला मार्ग नसेल, आपल्याला इथून मार्गस्थ केला असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर बघा नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्याला इथून दिसतोय. एक शेत सोडून फक्त पलीकडे आहे, पण शेत मोठं येते आणि आपण या मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा एक नाला आहे. हा नाला सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन भेटतोय, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मार्ग बंद आहे. बघूयात आता नर्मदा मैया आपल्याला कशा प्रकारे मार्ग दाखवते आणि कशा प्रकारे आपण पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सध्या तरी अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. तो डांबरी मार्ग संपून या ठिकाणी कच्चा मार्ग चालू झालेला आहे शेताच्या कडेकडेने, त्याने आपण आता पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण हा नाला पार करून पलीकडे जाऊयात. आता आपण हा जो नाला पार केला तो नाला नसून ती नदी आहे. या नदीचं नाव कसवानी नदी आहे. या नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण देवरी या गावाकडे मार्गस्थ आहोत. हा जो मुख्य कच्चा मार्ग आहे हा आपल्याला सोडायचाच नाही आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला तर जायचंय किनारा मार्गाने, पण या ठिकाणी तीन तीन मार्ग असल्यामुळे प्रत्येकजण आपल्या डोक्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन तयार करतोय. कारण किनारा मार्ग कोणी म्हणतंय चालू आहे, कोणी म्हणतंय बंद आहे, कोणी म्हणतंय लांब पडेल. काय करायचं ते काय नक्की होत नाहीये. आपण सध्या देवरीच्या दिशेने मार्गस्थ आहोत या मार्गाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं एक शेतकरी भेटले, त्यांना म्हटलं आता आम्हाला किनारा मार्गाने का जाऊ देत नाहीत, तर ते म्हटले रास्ता ठीक नहीं है, कहीं कहीं नदियाँ आती है, वो नाले आते हैं तो वो पार नहीं कर पाते हैं और थोडासा लंबा भी होता है. मग आता आपण तर या देवरी मार्गाने निघालोय, मग काय करायचं म्हणून त्यांना विचारलं, तर ते म्हटले अभी यहाँ से देवरी जाओ, देवरी से दमेरी आएगा, दमेरी में आश्रम है, वहाँ पे शांति से बैठो और उसके बाद में सोचो, वहाँ से भी दो रास्ते आपको मिल जाएंगे. तर आपण आता तसंच करूयात.
जाऊयात आता देवरीतून दम्हेरी या गावाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शेतातल्या पगदंडी मार्गाने आल्यानंतर तर या ठिकाणी मुख्य रोड लागला होता, त्यालाही आपण क्रॉस केलेला आहे आणि या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. या मार्गाने पुढे गेल्यानंतर एक मेन रोड येणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या पगदंडी मार्गाने या देवरी गावातील मुख्य रोडच्या जवळ निघालेला आहे. देवरी गावाची पुढची वसाहत आहे. इथून आता या मुख्य रोडने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मुख्य रस्त्याला लागलोय. इथून आता दम्हेडी या गावापर्यंत आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. दम्हेडी दम्हेरी दोन्ही एकच नाव आहेत. जसं आपलं त्या पाठीमागे झालं होतं, मंडलातून पुढे निघाल्यानंतर आपल्याला एका गावामध्ये मुख्य रस्त्याला काढलं होतं, तसंच आता झालेलं आहे. आपल्याला आता मुख्य रस्त्याला काढलेलं आहे किनारा मार्गातून. बघूयात आता आपण पुढे दमेडीमध्ये गेल्यावरती उद्या सकाळी कशी सुरुवात करायची आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण दमेडी गावात येऊन पोहोचलोय. या ठिकाणी आश्रम स्थित आहे, तिथं आपण आज राहण्याची परवानगी घेऊयात आपल्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 87व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण मास्टरजी सेवा आश्रम संगमटोला या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होऊन साधारण 34 किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव गाठून आज या ठिकाणी दम्हेडी या गावामध्ये संध्याकाळच्या विश्रांतीसाठी आसनस्थ होत आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजही आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून ग्रामस्थांनी वाट दाखवत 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 आपण या मुख्य रस्त्याला लागलेलो आहे. आता उद्या काय होतंय ते उद्याचं उद्या बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.